महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षप्रमुख राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त नाशिक शहरात विविध सामाजिक उपक्रमांतर्गत शहरातील विविध भागांमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांच्या गुणगौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात येत आहे. नुकताच सिडको नवीन नाशिक नंतर सातपूरमध्ये कामगार कल्याण भवनाच्या सभागृहात मनसे सातपूर विभागाच्या वतीनं रविवारी पंधरा जून रोजी तब्बल चारशे गुणवंत विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे येणाऱ्या प्रत्येक गुणवंत विद्यार्थ्यांना फेटा बांधण्यात आला होता. महाराष्ट्र गीताने तसेच उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. मनसेच्या सातपूर विभागाच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. उपस्थित प्रमुख मान्यवरांनी याप्रसंगी विद्यार्थ्यांचं कौतुक व्यक्त करीत त्यांच्या भावी वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा व्यक्त केल्या.
त्या गुणाचं कौतुक करण्यासाठी आणि त्यांना शाबासकीची थाप देण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त हा उपक्रम घेतलेला आहे. कारण आपण आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगलं काम करावं, खूप मोठं व्हावं. जसं आज भाऊंच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये वकिली क्षेत्रामध्ये तर खूप मोठं नाव आहे आणि भाऊंचं नाव घेतल्यानंतर खऱ्या अर्थाने नाशिकची ओळख होते, हे आपल्याला अभिमानानं सांगावं असं वाटतं. म्हणून भाऊ आपल्याला मार्गदर्शन करणार आहे, आदरणीय अण्णा आपल्याला मार्गदर्शन करणार आहे, समीर मामा आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. परंतु भविष्यात तुम्ही भाऊंचा आदर्श घेऊन तुम्ही आपली वाटचाल करावी आणि आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठं व्हावं, खूप चांगल्या आपल्या आईवडिलांची, आपल्या परिवाराची तुमच्या हातून सेवा घडावी आणि तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं आपलं जीवन जगावं, यासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने हा कार्यक्रम आयोजित केला. तुमच्या सगळ्या विद्यार्थिनींना, विद्यार्थ्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीनं सातपूर विभागामध्ये एक चांगल्या प्रकारचं सातपूर विभागातर्फे व सर्व सातपूर विभागातील सर्व पदाधिकारी यांनी एक चांगल्या प्रकारचं या ठिकाणी नियोजन केलेले आहे. मी त्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर शिक्षणाला वय नसतं हे खरं आहे. मी भाऊ, मी कोरोनाच्या अगोदर बारावी उत्तीर्ण झालेलो आहे. मला ग्रॅज्युएशन पण पूर्ण करायचं होतं, पण कोरोना आल्यामुळं मला ग्रॅज्युएशन पूर्ण करता आलेलं नाहीये. पण अजूनही माझी वय जरी झालं असेल पण मी थकलेलो नाहीये. मला अजूनही माझं ग्रॅज्युएशन पूर्ण करायचं आहे. मी आपल्या सर्वांना पालकांना मनापासून एकच विनंती करणार आहे का पालकांनी विद्यार्थ्यांचा जो आवडीचा विषय असेल त्याच त्याच विषयामध्ये त्याच भागामध्ये त्यांना शिक्षण घेऊ द्यायचं आहे. आपण काहीतरी जबरदस्तीनं जर एखाद्याला जर वकील व्हायचं असेल आणि जर तुम्ही सांगायचं तू वकील नको, तू सिव्हिल इंजिनियर हो, तर मला वाटतं त्यांच्या विद्यार्थ्यांना ते कुठेतरी अन्याय केल्यासारखा होतो. आणि माझ्या बाबतीत मी अगदी स्पष्ट बोलतो, खरं बोलतो, माझ्या बाबतीत सुद्धा तेच घडलं. माझा मुलगा सिव्हिल इंजिनियर सिव्हिल इंजिनिअरिंग करायचं नाही म्हणत होता, मी त्याला जबरदस्ती सिव्हिल इंजिनिअरिंगला टाकलं आणि झालं काय की त्याचं सिव्हिल इंजिनिअरिंगचं शिक्षण हे अपूर्ण राहिलेलं आहे. म्हणून सर्व पालकांना विनंती करणार आहे की आपल्या आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या आपल्या पाल्यांना जे आवडीचे विषय असतील ते आवडीचे विषय घेऊ द्यावे. मी जास्त या ठिकाणी बोलणार नाहीये. या मी आपण या ठिकाणी आपण सर्व विद्यार्थी प्रभाग सातपूर विभागातला कार्यक्रम जर म्हटला तर सर्वच विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित असतात. मी परत सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
आपल्या सातपूर विभागामध्ये भाऊंनी सांगितल्याप्रमाणे जे जे विद्यार्थी आज ज्यांचा सत्कार होणार आहे त्यांचं अभिनंदन करतो. आणि सलीम मामाने सांगितल्याप्रमाणे आपल्याला ज्या विषयाची आवड आहे तोच विषय घेऊन पुढे जावे. शिक्षण अतिशय महत्वाचं आहे, शिकलंच पाहिजे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. आपण शिकाल तर पुढे जाल. तुम्ही सर्व मुलं मुली या देशाचं भवितव्य आहात, आपल्या कुटुंबाचं भवितव्य आहात. आपल्याला चांगले गुण मिळाले, आपल्या पाठीवर कोणीतरी हात फिरवावा, आपला कोणीतरी सत्कार करावा, आपल्याला कोणी आपण चांगले मार्क मिळवले त्याच्या पुढे अजून शिक्षण घेताना एक प्रोत्साहन मिळावं. त्या हेतूने खरा आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून संपूर्ण नाशिक शहरातील काही विभागामध्ये हा गुणगौरव सोहळा.
हिंदू जननायक माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त हे कार्यक्रम आयोजित केलेले आहे आणि त्या माध्यमातून आज आपला सत्कार होतोय.
सर्व गुणी विद्यार्थी बंधू भगिनींचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे त्यांचे जे पालक आहेत, या भागात राहणाऱ्या नागरिकांची परिस्थिती काय आहे याची मला पूर्ण कल्पना आहे. त्या परिस्थितीत आपल्या पाल्याला चांगलं शिक्षण देण्याचा प्रयत्न करणाऱ्या सर्व पालकांचं, माता भगिनींचं या ठिकाणी मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि या गुणगौरव सोहळ्यामधनं जी ऊर्जा मिळेल त्या ऊर्जेतनं तुम्ही अधिक प्रगती कराल अशी आपल्याला शुभेच्छा देतो. कायद्याच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र राज्य आणि केंद्रीय स्तरावर दिल्लीमध्ये काम करतो आणि मला एक खंत जाणवते की माणूस फक्त शिक्षित झाला, डिग्री मिळाली म्हणजे तो या देशाचा उपयुक्त नागरिक बनतो का? सर्वोच्च न्यायालयाने असं सांगितलं, शिक्षित म्हणजे कोण याची व्याख्या करताना त्यांनी सांगितलं, ज्या कोणाला आपल्या देशाचे संविधान माहिती आहे आणि तो अशिक्षित जरी असला तर तो खऱ्या अर्थानं शिक्षित आहे. डिग्री घेऊन आपण मोठं झालंच पाहिजे, परंतु डिग्री घेऊन जर मुलं परदेशामध्ये उडून जाणार असतील आणि आपलं गाव, आपला देश,
ते आवाज आवाज.
राज्य आणि आपला देश जर लक्षात ठेवणार नसतील तर त्या शिक्षितपणाला आणि त्या डिग्रीला अर्थ राहणार नाही. आज या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाची सुरुवात आपण महाराष्ट्र गीतानं केलेली आहे आणि त्यामुळं मी या सुंदर कार्यक्रमाची सुरुवात आपल्या सगळ्यांच्या परवानगीनं देशाचं जे संविधान आहे त्या संविधानाची जी उद्देशिका आहे त्या उद्देशिकेचं वाचन करून आपण करावी आणि आपण सगळ्यांनी त्यासाठी उभं राहावं.
या प्रसंगी गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते पुष्प, स्मृतिचिन्ह व सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट जयंत जयभावे, मनसे प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील, प्रदेश उपाध्यक्ष सलीम मामा शेख, रतनकुमार इचम, जिल्हा अध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, महिला प्रदेश उपाध्यक्ष सुजाता डेरे, जिल्हा उपाध्यक्ष संतोष सहाणे, जिल्हा सरचिटणीस संतोष पिल्ले, विद्यार्थी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष संदीप भवर, नितीन माळी, सचिन सिंहा, मिलिंद कांबळे, वैभव महिरे, संजय जाधव, गीता जाधव, ज्ञानेश्वर बगडे, योगेश दाभाडे आदी असंख्य मान्यवरांसह सातपूर परिसरातील असंख्य विद्यार्थी व त्यांचे पालक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.